राजा तालुक्यातील पिंपळगाव लेंडी फाट्यानजीक एका महिलेचा जळालेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आला. नेमकी काय सत्यता आहे?
किनगाव राजा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये किनगावपासून सिंदखेड रोडला एक 3 किलोमीटर अंतरावर एक पडका ढाबा आहे, त्यामागे एका महिलेचा मृतदेह आढळून आला. सदर मृतदेह हा अर्धवट जळालेल्या अवस्थेत होता आणि त्यामध्ये कुणीतरी गळा चिरून तिची हत्या केल्याचं हे प्रथमदर्शनी दिसून येत आहे. तसेच तो मृतदेह जाळण्याचा देखील प्रयत्न केल्याचे तिथं दिसून येत आहे. सदर महिलेचे ओळख पटवण्याचं काम सुरू आहे. यासाठी आम्ही सर्व परिसरातील जिल्हे, बुलढाणा जिल्हा या सर्वच ठिकाणी पोलीस पाटील यांची मदत घेऊन असे कोण गावामध्ये मिसिंग आहे का याबाबत आम्ही सर्च करत आहोत. त्याचबरोबर सर्व मिसिंग ज्या दाखल झालेल्या आहेत मागील काही दिवसांमध्ये त्या देखील आम्ही चेक करत आहोत. त्याप्रमाणे असे वर्णनाची महिला किंवा व्यक्ती आढळून आल्यास आम्ही त्या दृष्टीने त्याची ओळख पटवण्याचा प्रयत्न करत आहोत. आम्ही तो मृतदेह ओळख पटवण्याच्या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न सुरू आहे. दरम्यान पोस्टमॉर्टमसाठी आम्ही तो बुलढाणा येथे पाठवला आहे आणि SOP प्रमाणे टीम ऑफ डॉक्टर्सकडून आम्ही ते पोस्टमॉर्टम करून घेतलेलं आहे. त्याचा रिपोर्ट 1-2 दिवसामध्ये मिळेल. रिपोर्ट मिळाल्यानंतर मृत्यूचं नेमकं कारण त्यामधलं समजू शकेल. या मृतदेहाबाबत आम्ही शोधपत्रिका तयार करून त्या पाठवलेल्या आहेत. तसेच न्यूज चॅनेल्स आणि वृत्तवाहिन्यांनी देखील माहिती दिलेली आहे. परिसरातील नागरिक अथवा इतर जिल्ह्यातील सर्व नागरिकांना असं आवाहन आहे की अशा वर्णनाचे एखादी महिला मिसिंग असल्यास किंवा हरवले असल्यास याबाबत बुलढाणा पोलीस अधीक्षक कार्यालयाशी आपण संपर्क करावा, जेणेकरून त्या महिलेची ओळख पटवणे शक्य होईल.